होय, एकदम चकाचक करून टाकले या. आणि हे मध्ये खूट आहेत ना ते आपल्या कापूचे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सध्या कोकणात आमच्याकडे कलमांची बेनावळ चालू असा. आम्ही कलमा बेनतो. तर आता मी चाललाय जे खूट आहेत ते कापूसाठी. बरेच दिवस झाले कलमा बेनूक सुरुवात केल्यापासून, जवळपास
aarushree sawantच्या चॅनलवरती व्हिडिओ आले.
ह्याच्या इलो एक दोन व्हिडिओ असतील, एकच व्हिडिओ इलो असतील किंवा दोन इले असतील, माहीत नाही. तर आत्ता ना बऱ्यापैकी बेनून झाली आहेत. आत्ता फक्त थोडोच भाग रवलो, जवळपास वीस टक्के भाग रवलो. तर आता मी तुमका दाखवतोय कशा प्रकारे सगळा साफ केल्याने आता. आणि माका थोडासा काम आहे या मशीनने, जे खूट आहेत ते कापूचे आहेत. तर आरुश्री चहा घेऊन चालला. तर ते काका आणि दादा असत जे गोठण्याचे असत आणि खूप छान काम करतात, एकदम सपाट करून टाकले या. तर तिकडे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे सगळा साफ केल्याने आता. चला पटापट आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आता बागेत पोचलो आमच्या, आणि या पाटाचं पाणी म्हणजे भारीच काम.
सुपाऱ्या पडल्या.
सुपारी पडली हा.
नंतर उचलूया.
हम्म, चला.
ते बघा बोट हो.
काय
काय काय नाही.
टायटॅनिक
हो तो बघा पक्षी बघा कसं मोठा तो.
कोण ढॉक, त्या ढॉक
तो पक्षी. आणि तो बघा बोट.
त्या ढॉक आणि ही बोट
आणू ना तिका ही प- पिऊ तिका.
येवतली.
हा.
आधी जाऊया, काम करूया.
जाऊ ना लगेच जरा पिऊया ना तिका, जाऊ देत.
नको, खालसून जाऊन बोट आणलंय. आता ही काय करूची या,
ह्याच्यात कोणाला तरी बसूया थांबा.
बसव आणि सोड. धोंडो टाकवर.
मग नारळाच्या शेंड्या बसूया.
हम्म,
का कधी पोहताला
तर गेला बोट, गेली टायटॅनिक. चल आता त्याच्या पुढे जाऊया. कशी जाता ब, लहानपणी आम्ही खेळायचे असे, ह्याच्यात ना दगड ठेवायचे दहा बारा ते माणूस, पण मध्येच जाऊन काहीतरी ना डुबायची ती बोट,
सरळ पो. कशा
काहीतरी आपटायची होय आजूबाजूक. आता पाणी कमी झाला थोडा, ही नाही बुडाची, हिच्यात वजन कमी आहे.
ती आपटली ते.
तर ही आमची बाग असा कलमांची, बघूया वरती जाऊया, कितपत बेनून झाली आहे बघूया. बोट चालली आपल्या घराक. बाग बघा एकदम चकाचक करून टाकलेली आहे. आणि हे मध्ये खूट आहेत ना ते आपल्या कापूचे आहेत, त्याच्यामुळे एकदम सपाट वाटत नाही. तर त्याच्यासाठी ही मशीन आणलेली असं. आणि आता पुढे गेले आहेत बेनीत बेनीत, बघूया.
आणि हे काय करतात माहिती आहे, टाळ जे जमतात ना वरती तोडलेले ते इकडे आणून जे झाड नाही आहे त्या जागी आणून हे जाळतात, त्याच्यामुळे घाण काय दिसत नाही. आणि काम बघा एकदम चकाचक आहे सगळ्यांचा, भारी. चल पुढे जाऊया, त्यांका भेटाय.
बाबा काय बरकणार नाही. गवळ्याकडे बंदूक दिली आणि जमला.
होय
ना भीती वाटत बॉम्ब सारखे.
असं काय तर गरम चाय ओतली की असं होता.
हम्म.
चला टी टाइम. <laughs>
बाबा कोणला अरे विचार नाही नाही तर हातात लावला.
काय माका नको बंगाली खाजा. सगळेजण मस्त साफसफाई करतात. तुम्ही ऑर्डर पण घेतास ना कोणची असत तर?
हो. पंचक्रोशीतली.
पंचक्रोशीतली ऑर्डर घेतात. नंबर देऊ तुमचा स्क्रीनवर.
काका.
<laughs> स्क्रीनवरती नंबर येत असतो, तर तुमका जर साफसफाई करून घेऊची असत तर नक्की कॉन्टॅक्ट करा. अजून आमचा थोडा राहुला तिथपर्यंत, अजून एक दोन दोन कलमा दोन कलमांच्या वरती असा राहुला वीस टक्के. टी टाईम संपलो हा आणि आता परत एकदा कामाक सुरुवात झाली आहे. तर आपला आता एवढा राहुला बेनूचा, जवळपास वीस टक्केच राहुला. ताया कलाम आमचा ना मेला आता बघा, सुकला पूर्ण, काय समजत नाही काय झाला ते का. आणि हय पण एक सुकला या बघा, म्हणजे अर्धा सुकला अर्धा जिवंत, रोटो लागलो वाटतं ते का. तर ह्या असा जंगल असा सगळा, म्हणजे असा होता पूर्ण, आणि तो असा करून टाकले नाही बघा चकाचक. तर आता आपल्या काम करूचा आता म्हणजे मशीन चालू करून हे खूट कापूचे आहेत, असे बरेच आहेत वरतीपर्यंत. हम्म हे गिर्यारोहक खय चालले. <laughs>
चढायला जमेल का?
नको तू खाली येतल, थांब आधी मी वरती जाते मशीन घेऊन, उडवून टाकूया सरासर.
वरती चढून मला हात द्या.
तू फोन धर आणि खालीच राहू.
थांबा थांबा. हा बघा कोणतरी कोंबडा सोडल्यान. बघू आयो. हो बंद कशाला करायला पाहिजे?
मग बाकीचे लांब लांब आहेत ना. ह्या काय झालं माहिती आहे, पोकळ होता त्याच्यामुळे लवकर कापली.
हम्म हा रे पोकळ होता.
हेच ठेवूया ना तवसर.
खाली टाका ना असे.
चला ती पेटतात भारी.
हम्म हम्म
तो दुसरा काय
सगळेच घे बाई इकडचे, जेवढे दिसत आहेत तेवढे.
एवढं
हम्म हयसून सुरुवात करा. तुम्हाला माहिती आहे का, अर्ध अर्ध कट मारायचं असतं, अर्ध या साईडने अर्ध त्या साईडने, असं काहीतरी असतं. कापत चला, टाकते मी यानंतर.
काय सांगता?
मी म्हटलं कापत चला, टाकते मी नंतर.
अर्धा अर्धा काय सांगा होतं?
काय नाही, ते मी बोलवती अर्धा असं कट मारायचा आणि नंतर या साईडने थोडं असं काहीतरी कट मारायचं असं.
का कशासाठी माहिती हा?
हा
मोठी झाडं असतील तर तसा मारू शकतं.
अच्छा
ते आधीच वजन कमी, सिंगल मध्ये होऊन जातं.
ओके. जरा मी बघू का एकदा चालवून?
नको नको, तू आज नको, हारला थोडा.
का?
हा बघ एवढा.
केक कापतास तसं काय कापताय?
हा
केक कापतास तसं काय कापतास?
कापत नाही होता एका साईडने. आता ह्या
तर मंडई ते आता असे खूट सगळे कापीत कापीत असे पुढचे पूर्ण वरचे सगळे पूर्ण करतले. आणि आपण ही वाली लाकडं असतात ती टाकून देतलो, कारण नंतर ते आग घालताना ते खूट मध्ये येतले आणि ते पण जाऊ शकतो. त्याच्यासाठी मग ते बाजू एका साईडला गोळा करतलो. ते बघा ते थंय गोळा केले, हे बघा हे इथे गोळा करतले. हे वाले असतात ना ते फेकतोय मी तोपर्यंत, आणि तोपर्यंत हे हयला पूर्ण करतात. तर चला सगळा दाखवत राहिलं तर हय म्हणजे सगळं जास्त टाइम जातलो, एकच दाखवू शकत नाही कारण तुम्ही पण कंटाळतलात. बाकीचा पण थोडा काय काय असं होतं आपण दाखवतो आम्ही. हे बघा ते कापतात. चला तर मंडळी पेट्रोल आणि पाणी गरज असा त्यांका, त्याच्यामुळे आता घेऊन जातोय. वरसून खाली खालसून वर असं मी दररोज दहा दहा वेळा खेपो टाकले ना बारीक होतले मस्त आहे स्लिम ट्रिम पाय भरतात पण.
जमाक होता रे, पाड दुखता.
जरा
पाणी दे, पेट्रोल नको, पाणी दे.
तसं ना हातात पहिले ही बॉटल ना अशी म्हणून देत होते.
हैसून खालचे झाले बऱ्यापैकी ना, बारके बारके रवले, पहिले मोठे मोठे कापले, बारके आता बघूया. व्हायब्रेट होता मशीन खूप, त्याच्यामुळे हात पूर्ण हे होतात.
हो
aarushree पाणी देऊन गेला परत काम करू. <laughs> बघा झुम थैली लाकडा ना खाली टाकता तिकडे, हळू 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 तू जाशी खाली.
<laughs> ब्रेक लागायचो नाही. असो ना उतार असा, त्याच्यामुळे घसारला काय खाली पडाक होता. आणि तिकडे आई येली आधी बघा, ती बघा. तिका सांगितलेला होता की घराजवळ थांब, पण ती ऐकत नाही, येतलीच ती. आणि इकडे बघा सगळा स्वच्छ झाला. हे फक्त खूट दिसतात ते आपल्या कापूचे आहेत. आणि इकडचे मी आता बऱ्यापैकी कापलंय, हे बघा. आता फक्त थोडासा काम करीन, कारण मशीन ना व्हायब्रेट होता खूप आणि त्याच्यामुळे सवय नाही हा रोज काम करूची. थोडेसे हात वगैरे असे ह्या होऊक लागलेत, मुंगळे येले. अजून थोडा वेळ आपण कापूया आणि त्याच्यानंतर स्टॉप करूया. तर हे कापलेले खूट आहेत ना ते सगळे खालती टाकूचे आहेत. सुकले काय मस्तपैकी नाणी एक लावूक गावतले. पाणी तापाक एक नंबर असतात. कापल्यामुळे आता मस्त वाटतं सगळा सपाट, नाहीतर तसा होता सगळा मध्ये मध्ये खूट. वरचे थोडेसे कापूचे आहेत, जातंय थोड्या वेळान. ह्या काय करता बघूया.
आई माझं भारो बांधून देतो.
काय
भारो भारो माका बांधून देत नाही हा भारो,
आई भारो बांधान देता ती बघा.
कारण मी फुलगाठ मार, माका फुलगाठ मारू येता.
फुलगाठ.
म्हणजे असं असं करता आणि नंतर असं.
हम्म. हेका ना गाठ मारूक येत नाही त्या हे भाऱ्याची, बांधल्यान काय सुटता, वाटेत जाऊन लाकडा पडतात.
हा ना, असं पूर्ण ह्यो डोक्या ना अशी लाकडं ह्या साईडला अशी सगळी उतारतात आणि मध्येच असं काय नसता.
हम्म. ते बघा थंय ना बेनतात
हय ते ऊन पडतं हयच टाकू ना.
खय. हां, ही ओली लाकडं आहेत सध्या, त्याच्यामुळे ती उन्हात एक दोन महिने रवली ना, एक दोन नाही एक दीड महिनो की ती सुकतली आणि त्याच्यानंतर ती आपल्या घरात घेऊन जायची आहेत.
एका कोयते लाकडा बोलतात.
हम्म. ही कोयते लाकडा. त्याच्यानंतर ता कलाम पण कापूचा आपल्याक, जा मेलेला आता रोटो लागलो त्याका.
दोन नाही तीन.
काय तीन कलमा.
म्हणजे एक अर्ध झालाय आणि एक पडलं.
हां हां, तायाक पडला आता दोन वर्षापूर्वी पडला ना कलाम, तर त्याचे पण डेळे सुकले आहेत, ते पण कापूचे आहेत. ते मी तुमका कधीतरी दाखवीन जेव्हा कामाक येऊ तेव्हा. आता आधी ह्या काम कंप्लीट करूया. आरुश्री इकडची लाकडा सगळी खालती टाकता, म्हणजे रोजचाच काम आहे सध्या. गेले चार पाच दिवस तरी कंटिन्यू येतो आम्ही.
कुठे चार पाच दिवस ह्याच्या आधी एक महिना माहिती आहे लोक ब्रेक घेतला त्याच्या आधी पण चार पाच दिवस.
हां, मध्ये ब्रेक घेतलेल्यानी किती एक आठवडो, म्हणजे आधी चार पाच दिवस आणि आताचे हे चार पाच दिवस असे कंटिन्यू इकडे काम चालू असं आमचा.
एक आठवडा हो.
तर ही लाकडं आता खालती टाकतली. आणि आता काय काम हा?
आणि काय नाही.
एवढाच ना.
लाकडा घेऊन जाऊ.
हां, सुकी लाकडं घरात घेऊन जाऊची. तर आता मी जातोय माझ्या कामाक. वरती थोडेसे रवले आहेत खूट, ते कापून टाकते पटापट. त्याच्यानंतर डायरेक्ट आता खाली येते. तो फोन ठेव आहे.
मला नको देऊ, माझ्यावरती नको. तुम्ही मागं परत नाचवताला, त्याच्यापेक्षा तुम्हीच घेऊन जा.
अरे तिकडे कापतं ना दगड वगैरे बसलो तर.
नको, तुम्हीच घेऊन जा, त्या सांगते नको.
रावा देवायत ठेवतोय.
माका परत तुम्ही दहा वेळा नाचवताला खाली वरती जा.
<laughs>
मग अशी खय ठेवायला सांग, मग परत मी खय होते खयसून मग खाली जा सांग, परत मी तिकडे येऊन येईल.
तर इथले बऱ्यापैकी खूट आपले कापून झाले आहेत, म्हणजे आजच्या दिवसातला काम झाला. तर आता निघाया. धमाक होता खूप. आणि असं चढाव असल्यामुळे ना बॅलन्स करून कापणं म्हणजे अवघडच आहे. हा, किती वरती आहे बघा. आता वाजले संध्याकाळचे सव्वा पाच. आपण निघाया आता, कारण आपल्या अजून एक काम असं घराकडे जाऊन तर ता करूचा. तर बघूया खालती काय करतात आईनी. चला, आरुश्री भारो घेऊन चालला. उचल उचल,
ए,
जडा जडा सोडू
हा नाही सोडा बघूया, सोडा.
झपता. चला, हम्म
मी चलते पुढे, तुम्ही ठेवा.
ओके. तर आता ना ही मशीन तिकडे ठेवूया मांगरात, उद्या पण आपल्याला लागत. काय म्हणतास?
थोडंच बरेच कापलं, चार चार थोडंच कापलं.
हां, एका एडीत किती झाला बघा, एवढी लाईन पूर्ण गेली.
बिरड खडे चारच्या नंतर येईल तरी एका बाजून साफ करीत नाही हे ना, एका बाजून इशे ठेवायचेच नाही एक एवढं असं तरी कापून ओढून टाक.
हो, म्हणजे एका तासात. हम्म हम्म बारीक सारीक पण उडवून टाकू.
म्हणजे पुन्हा कसा रे परशु कम पेनताना ना जाळ वर लकटू को इजी आहे त्याला रेणुको बरा लायका आपण बारीक असला तर ह्या केला हय सगळा इला सगळा एकटे गेलेस ना पाटकन लकटू इजी पेनीत गेलेस का सगळा लकटत येताला मग मग अडकणे नाही.
हम्म हां, वरचे टाळ पटकन येतले खाली. हम्म होय, रोज येऊन येऊन थोडे थोडे तोडू होय, कापू.
हा, आणि ते लाकडा खाली टाकला असणार थंय वरांच्या खाली झाकडी टाकू पाहिजे आमका लकटीत जाणताना अडक उतू गावलं मग नाही आम्ही टाकूतलो पाठी अशी पाठी टाकायची काम झालेले ते बघ झैले मारले त्या कसा दिसता माहिती ते मध्ये मध्ये असे ठेवू नका एक दोन एक दोन
हम्म होय होय, ओके सांगतोय. ओके, हां हां, हम्म सपाट दिसतं. हां, ते उडवतंय, रवले होते दोन तीन.
हा, एका हाताने कापीत गेला.
तर मित्रांनो, आजचं काम संपलेलं आणि आता घरात चाललो. संध्याकाळचे पावणे सहा झाले आहेत. तर आजचा ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your